महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. अमरावतीत वेश्या व्यवसायावर मोठी कारवाई. वलगाव कामुना रोडवरील कुंटणखान्यावर गुन्हे शाखेची धाड. महिला चालकासह 3 तरुणी व 2 ग्राहक ताब्यात. अमरावती शहर पोलिसांच्या गुन्हे शाखेने वलगाव पोलीस स्टेशन हद्दीतील कामुना रोड वरवाड परिसरात चालणाऱ्या एका कुंटणखान्यावर धडक कारवाई करत देहव्यापाराचा पर्दाफाश केला आहे. या कारवाईत देहव्यापार चालवणारी मुख्य महिला आरोपी, 3 तरुणी व 2 ग्राहकांना ताब्यात घेण्यात आलं आहे. दिनांक 6 डिसेंबर 2025 रोजी गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार संबंधित महिला आपल्या घरामध्ये आर्थिक फायद्यासाठी देहव्यापार चालवत असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली होती. त्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून सदर ठिकाणी छापा टाकला. छाप्यात आक्षेपार्ह साहित्य जप्त. छाप्यावेळी घरामध्ये देहव्यापार सुरू असल्याचे आढळून आले. पोलिसांनी घटनास्थळावरून आक्षेपार्ह वस्तू तसेच इतर साहित्य जप्त केले असून या प्रकरणी पोलीस स्टेशन वलगाव येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अनेक वर्षापासून व्यवसाय सुरू असल्याचा संशय. चौकशीत आरोपी महिला ही गेल्या अनेक वर्षापासून कुंटणखाना चालवत असल्याचे प्राथमिक तपासात समोर आले आहे. तसेच देह व्यापाराशी संबंधित आरोपीच्या मोबाईल क्रमांकाची तपासणी करून या व्यवसायाला मदत करणारे व नियमित ग्राहक असणाऱ्या व्यक्तींचीही गुन्हे शाखेकडून सखोल चौकशी करण्यात येणार आहे. अमरावती शहरात कुठेही अशा प्रकारे बेकायदेशीर कुंटणखाना किंवा वेश्या व्यवसाय सुरू असल्याची माहिती असल्यास नागरिकांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा, असे आवाहन अमरावती पोलिसांनी केले आहे.
आज वलगाव पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये कामुंजा रोड वरवाड या ठिकाणी एक महिला तिच्या राहते घरामध्ये काही महिलांना घेऊन कुंटणखाना चालवत असल्याची माहिती प्राप्त झाली. माहिती प्राप्त झाल्यानंतर 2 पंच आणि महिला कर्मचारी व इतर कर्मचाऱ्यासहित सदर ठिकाणी जाऊन सुरुवातीला एक घरामध्ये फंटर पाठवून फंटर केस करण्यात आली आणि त्या ठिकाणी अवैध कुंटणखाना चालू असलेला आढळून आला. अवैध कुंटणखाना चालवलेल्या महिलेसह इतर 3 महिला आणि 2 ग्राहक व इतर मुद्देमाल, आक्षेपार्ह मुद्देमाल असा जप्त करण्यात आलेला आहे. पुढील कारवाई करीत आहोत.
माहिती देणाऱ्यांचे नाव पूर्णपणे गोपनीय ठेवले जाईल, असेही पोलिसांनी स्पष्ट केले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, अमरावती.